नमस्कार, आपण आहोत pune शहराच्या दक्षिण भागातील विकसित होणाऱ्या या भागाकडं, उंड्री पिसोळी या भागात आहोत आपण. पिसोळीमधील हा रस्ता आपण बघत आहात. पिसोळी खडी मशीन चौक ते पिसोळी या रस्त्याचं काम सुरू आहे. गेल्या एक वर्षापासून हे काम सुरू आहे. हे काम 6 महिन्यात पूर्ण व्हायचं होतं, परंतु या कामाला एक वर्ष झालं तरी हे काम अजून पूर्ण झालेलं नाही. या रस्त्यावरती बरेच अपघात होत आहेत, काही लोकांचा बळी गेलेला आहे. तरी या भागातील जे रस्त्याचे कंत्राटदार, या भागातील लोकप्रतिनिधी, या भागात या लोकांचं याकडे बरंच दुर्लक्ष होत आहे. आता आपण या भागातील आमचे जे रिपोर्टर आहेत मस्ती खवले, ते आपल्याशी या संदर्भात माहिती.
नमस्कार. हा कात्रज कोंढवा बाह्यवळण मार्ग खडीमशीन चौक ते पिसोळीपर्यंत सन 2016 जुलैला दोन मंत्र्यांच्या हस्ते या रस्त्याचे उद्घाटन निवडणुकीच्या पूर्वी झाले. मात्र निवडणुकीच्या अगोदर श्रेयासाठी उद्घाटन मात्र जोमात केले गेले. मात्र एक वर्ष पूर्ण होऊनही या रस्ता आता अर्धवट अवस्थेत राहिल्याने या परिसरातील नागरिकांच्या हाडांना आणि श्वसनाला खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. किमान या वर्षामध्ये या रस्त्यावर 40 जणांना अपघातात मृत्यू झालेला आहे. तरी या रस्त्याचे काम त्वरित करण्यासाठी या परिसरातील नागरिक लवकरच पुन्हा एकदा आंदोलन करण्याच्या परिस्थितीत आहे. या रस्त्याचे दोन ठेकेदारांना दिलेले कॉन्ट्रॅक्ट 1380 मीटरचा हा रस्ता दोन ठेकेदारांना दिलेला आहे. मात्र 200 मीटर आणि खडी मशीन चौकाच्या परिसरातला 200 मीटरचा रस्ता पूर्ण संथगतीने आणि रखडलेला आहे. या रखडलेल्या कामामुळे उर्वरित रस्त्यावर खड्डे पडून दुचाकीस्वार घसरून साईड पट्ट्यांवर पडलेली खडी या भागात ठीक आहे पडलेले आहे. घसरून अपघात होत आहेत. रात्रंदिवस या भागावर पथदिवे दुभाजक नसल्याने रात्रीचे मोठमोठे कंटेनर दुचाकी स्वारांच्या अंगावर येऊन मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. तरी हा रस्ता त्वरित न झाल्यास या परिसरातील नागरिक तीव्र आंदोलन करण्याच्या परिस्थितीत आहेत.